नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज चाललो मी वावरात. पाहतो तूर सोंगाले आली काय तर. घरचे आहे माया, ते बसले बंडीत. थांबा, तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा बसली काय बंडीत? हा, पहिल्यांदा बसली काय यार बंडीत? बसली, याच्या पहिले बसली होती काय? आमच्या वावरापाशीच त्याचा वावर आहे. मग ह्या म्हणे, मग आम्ही बसतो नाही बंडीत. म्हटलं बसा बा. बसल्या मग त्या बंडीत. आता चालल्या मस्त बंडीत बसून. झाली काय पै? हो, हां, झाली पै तो आहे ना. चला मग आता पैदल. हो, आता चाललो आम्ही आमच्या वावरात. इकडे बा तुरे काढणं चालू झाली इकडली, आमच्या वावराकडली आसपासची तूर काढणं चालू आहे. बहुतेक आमची तूर आली ना आता काढाले. मशीना लागल्या इकडे वावरात. वावरं पूर्ण उलगून राहिले आता. हे पा, आले वावरं उलगत. कुठे गेले रे बा हे? मागसतो ते मया. काय करून राहिले हो? हा, बोरं खायला गेले ते काय? हाय काय बोर त्याला? बोर आहे काय? बोर आहे का हो? गोड आहे? कुठे आहे? कुठे आहे? चल बरं. बोरीपाशी गेलते ते. बोर आहे म्हणते हे पा. बोर आणायला गेलते ते. गोड आहे म्हणते बोर. खाऊन पाहतो आता. हे कोणते गोड बोर होय हो? हे सारे आंबट आंबट आहे बोर. हे पा, आमच्या वावराबादचे वावरं पूर्ण सोंगले आता. आता आम्ही पाहतो आमची तूर आली का तर सोंगाले. आमची तूर सोंगाले आली असेल तर आम्हाला असेच पेंडके बांधून ठेवा लागते वायासाठी. चला आरू. माया पोरीने घातली त्रिशूलची टी शर्ट. इकडे वाघ आहे म्हणे, तर म्हणे मी बाबा म्हणे त्रिशूलची टी शर्ट घालतो म्हणे, म्हणजे वाघाला मारायला बरोबर होते म्हणे त्रिशूल. नाही यार, बरोबर आहे काय? हे पा, हे वावर आता उलंगले तर येणे टाकले ढोरं याच्यात चाराले. हे चारून राहिले ढोरं याच्यात आता वावरात. आता आलो आम्ही आमच्या वावरात. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं आपलं वावर कसं आहे, काय आहे, तूर कशी काय आहे आमची, दाखवलीच होती. हे आता शेंगा पुऱ्या वाहिल्या घुंगरेसारख्या. हालवली का घुंगरेसारखी वाजते ते आता. हे पा, हे पा, वाजते अशी. हां, वाजव असं. झाल्या पुऱ्या आता. हे आता सोंगाच लागते 2-3 दिवसानं तूर. आरोग्य बोलत नाही आता. काही हिरवी आहे ना, काही हिरवी आहे ना, काही वाहिली पूर्ण. त्याच्यात काय घुसायला लावतो मला आता या तुरी. दाडा आहे ना त्याला. कोवडे असते काय अंदर चालली त्याच्यात? कोवडे राहते का आता त्याच्यात?
राहू दे, दाट आहे त्याला. जाऊ नको तिकडे. आता तोडून राहिलो आम्ही पोपटसाठी शेंगा. तुम्ही खाल्ली आहे कधी पोपट तुरीची? एक नंबर लागते. हो. तोडा पटापट. आरू, लय मोठ्या तोड शेंगा.
तोडतो, थांबा.
हो.
तुम्हीच तोडा पहिले.
झोरा काही सापडला नाही आम्हाला, तर ह्यांना आम्ही आता टावेलातच घेऊन राहिलो शेंगा. आता झोरा काही सापडला नाही, टावेलातच तोडतो शेंगा त्या दुपट्ट्यात, जातो घेऊन घरी. आम्हाला आठवणच नाही राहिली झोरा आणायची. तर मित्रांनो, आम्ही तोडल्या आता शेंगा, घेतल्या एवढ्या शेंगा. हे पा, एवढ्याशा घेतल्या शेंगा पोपट कराले. आता निघतो आम्ही घरी, कारण आता पडून राहिला अंधार. आणि अंधारात तर आमची पहिलेच तुम्हाला माहिती आहे काय होते तर, कारण इकडे आहे वाघ. आता चाललो आम्ही घराकडे. तर तुम्हाला ह्या ब्लॉग कसा वाटला, काय वाटला, कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करण्यात विसरू नका. तर भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.